ठरलं तर मग या मालिकेच्या एकवीस मार्चच्या भागामध्ये आता ज्या वेळेला लग्नाचा सगळे विधी झालेत, पण त्याच वेळेला सत्याचा असा काही भडका उडालाय की सुभेदार हादरले. खूप मोठं सत्य अर्जुन सायलीमुळे समोर आलंय. स्वतः अर्जुन पण हादरलाय आणि या सगळ्यामध्ये आता पूर्णाजी, कल्पना, प्रताप या सगळ्यांनाच धक्का बसला. गृहप्रवेशाच्या वेळेला नक्की असं काय झालंय? पूर्णाजी कल्पनाला काय सत्य समजलंय? अर्जुन सायलीने कोणत्या सत्याचा उलगडा केलाय? मधुभाऊ येऊन काय बोललेले आहेत? सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. एकवीस मार्चच्या भागामध्ये सायलीला फोनवरती समजलेलं असतं की हे सगळं ऑर्डर केलेलं आहे कल्पना आणि प्रतापनी. मग ती पुन्हा एकदा साडीवाल्याला कॉल करते आणि साडीवाल्याला सांगायला लागते, म्हणजे तुम्हाला हे सगळं पाठवण्यासाठी नक्की कोणी सांगितलं होतं? यावरती तो सांगतो, प्रताप सरांनी फोन केला होता, त्यानंतर अश्विन सरांना दोन तीन लाल साड्यांचे फोटो पाठवले, त्यांनी त्यातली एक साडी सिलेक्ट केली. असं म्हटल्यावर ती सायलीला क्लिक होतं, म्हणजे अश्विन भाऊजी आणि प्रिया यांच्या लग्नासाठीच हे लोक गेलेले पाहिजेत, काहीही करून मला आता हे लग्न थांबवायलाच पाहिजे. असं म्हणत सायली आता धावत पळत कोर्टाच्या दिशेने जायला निघते, जेणेकरून वेळेमध्ये हे लग्न तिला थांबवता येईल. त्याच वेळेला अर्जुन फोनवरती बोलत असतो आणि फोनवर बोलता बोलता त्याला इकडे प्रिया दिसते आणि तो विचार करतो, तन्वी आणि इथे तन्वी इथे येण्याचं काय काम? म्हणून तो प्रियाला आता आवाज देण्यासाठी किंवा नक्की प्रियाच आहे का हे पाहण्यासाठी पुढे येणार, तितक्यात एक धावत पळत माणूस येतो, अर्जुनला धडक देतो आणि अर्जुन त्याच्याकडे पाहता पाहता आता त्याच्या हातातले फाईल खाली पडते आणि पुन्हा तो प्रियाकडे जेव्हा येणार तोपर्यंत प्रिया गायब झालेली असते. अर्जुन विचार करतो, नाही नाही, तन्वी आणि इथे कशाला येईल, ती पण साडी बिडी नेसून, नाही नाही, काही शक्य नाहीये. असं म्हणत अर्जुन दुर्लक्ष करतो आणि त्याच्या त्याच्या कामासाठी तो निघून जातो. तोपर्यंत प्रिया आता रजिस्टर ऑफिसच्या इकडे येते आणि खूप नर्वस असते. कधी एकदा लग्न होते आणि कधी एकदा हे सगळं संपते असं तिला झालेलं असतं. मागच्या दोन वेळेला लग्न मोडलं, आता तरी लग्न होईल ना, नाहीतर तो महिपत माझी काही खैर नाही करणार, म्हणून ती खूप टेन्शनमध्ये असते. आणि त्याच वेळेला कल्पना तिला म्हणते, हे बघ, जी तुझी अवस्था आहे ना तीच अवस्था सगळ्या मुलींची असते, सगळ्यांनाच आजच्या दिवसाचं टेन्शन येतं. हां, पण तुझी जरा वेगळी कंडिशन आहे. आज आपण ज्या पद्धतीने लपून छपून लग्न करतोय ना त्यामुळे तुला असं वाटणं साहजिक आहे, पण तू काळजी करू नकोस. आता हे दोन तीन जोडप्यांचं लग्न आटपलं ना की तुमचं लग्न होणार आहे आणि तू बिलकुल चिंता करू नकोस, हे लग्न सुरळीतपणे पार पाडणार. यावरती प्रिया विचार करत असते, आत्ताच्या घडीला माझ्याकडे एकच सिच्युएशन आहे, करो वा मरो. लग्न नाही केलं तर तो महिपत मला कायमचा मारून टाकणार आणि लग्न केल्याशिवाय माझ्याकडे कोणताही पर्याय नाहीये, असा प्रिया विचार करत असते. तिला आता सांगायला लागतो प्रताप, तू काळजी करू नकोस, थोड्याच वेळात तुमचं लग्न होईल.
असं म्हणत आता प्रियाला समजवण्याचं काम सगळेजण करत असतात. पण प्रियाच्या मात्र आता खूपच प्रिया घाबरलेली असते, कारण इथे जर का अर्जुन सायली आले तर आपलं काही खरं नाही. आपल्याला या सगळ्यामध्ये आता उगाचच उगाचच आता या सगळ्यामध्ये अडकायला होईल आणि लय लग्न मोडेल. देवाची धावा करत असते, काहीही झालं तरी हे लग्न सुखरूप पार पडू दे. आणि आता प्रिया आणि अश्विन यांचा नंबर लवकरच येणार असतो. तोपर्यंत सायली कोर्टाच्या दिशेने येते आणि कोर्टामध्ये पोहोचत असताना ती कंटिन्युअसली अर्जुनला कॉल करत असते, जेणेकरून या सगळ्यामध्ये अर्जुनला तिला आता सगळं सांगता येईल आणि लवकरात लवकर हे लग्न थांबवता येईल. बरं, आता एक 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 लग्न उरकतात तोपर्यंत अर्जुनसुद्धा तिकडूनच काही कामानिमित्त जात असतो. मग प्रिया आणि अश्विनचं नाव घेतलं जातं. प्रिया आणि अश्विनला सही करण्यासाठी रजिस्ट्रार समोर बोलवतात. दोघं जण येतात आणि सही करायला लागतात. इकडे पूर्णाची विचार करत असते, झालं असेल का लग्न? मी प्रतापला म्हटलं होतं की ज्या वेळेला लग्न होईल ना त्यावेळेला तू मला कॉल कर, पण प्रतापने कॉल का नाही केला? काय झालं असेल? असं म्हणत इकडे आता पूर्णाजी विचार करते, मीच प्रतापला कॉल करून बघते, पण त्याआधी मी बाकीची सगळी तयारी करते. असं म्हणत पूर्णाजी कपाटातून आपला दागिना काढते आणि ती सांगते, हा माझा पारंपरिक दागिना. हा खरं तर सुभेदारांच्या मोठ्या सुनेला देण्याचा हा मान असतो, पण अर्जुन आणि सायली यांनी ज्या प्रकारे लग्न केलंय ना त्यांना हा मान देण्याची त्यांची लायकी नाहीये. हा मान देणार मी माझ्या धाकट्या सुनेला, मी माझ्या तन्वीला हा हार देणार आहे. कधी एकदा तन्वी या घरामध्ये येते आणि कधी एकदा मला या सगळ्यामध्ये तिला हा हार द्यायला होतोय असं मला झालेलं आहे. असं म्हणत पूर्णाची तो हार पाहत असते आणि तितक्यात ती आता प्रतापला कॉलसुद्धा करते. प्रतापला कॉल करून ती सांगायला लागते, काय रे प्रताप, झालं का लग्न? यावरती प्रताप म्हणतो, पूर्णाई आता हे दोघं जण रजिस्ट्रार समोर सहीच करतायत, झालं लग्न. यावरती आता इकडे पूर्णाई म्हणते, बरं झालं, चला मुहूर्तावरती. यावरती प्रताप म्हणतो, पूर्णाई कसला मुहूर्त, आ, फक्त सही होणं महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही आहे. बाकी तिकडे काही ठीक आहे ना, काही गडबड तर नाही ना झालेली आहे? पूर्णाई म्हणते, नाही नाही, इकडे सगळं ठीक आहे, तुम्ही तिकडे लवकरात लवकर लग्न करा आणि लवकरात लवकर या, मी इकडे तुमच्या स्वागताची जय्यत तयारी करते. यावरती प्रताप म्हणतो, हो, तयारी करताना कुणाला कळलं नाही पाहिजे याची काळजी घे बरं का, आता लग्न होईलच दोन तीन मिनिटात. असं म्हटल्यावर ती पूर्णाई म्हणते, हो हो, मी चांगली काळजी घेईन. आता लग्नासाठी हे दोघं जण सही करायला उभे राहिलेले असतात. तोपर्यंत सायली धावत पळत आता कोर्टात पोहोचते आणि ती विचार करते, काहीही झालं तरी हे लग्न व्हायच्या आधीच मला थांबवायला पाहिजे, म्हणून धावत पळत ती वरती चाललेली असते. तोपर्यंत पूर्णाईने विमलला बोलवलेलं असतं. विमलला बोलवून पूर्णाई म्हणते, विमल ती चांदीची वगैरे ताटं आहेत ना ती काढून घे आणि त्याचबरोबर गाजरचा हलवा कर. गाजरच्या हलव्यामध्ये खूप सारे काजू बदाम मनुकं टाक. यावरती विमल म्हणते, पूर्णाई कुणी येणार आहे का? पूर्णाई म्हणते, तुला हल्ली ना भारी चौकशा करायला लागतात, मी जे सांगितले तेवढं कर, लवकरात लवकर सगळी तयारी कर. आली मोठी चौकशी करायला. आता पूर्णाई कल्पना याआधी कधीही विमलला घराच्या बाहेरचं समजत नसतात, घरातली प्रत्येक गोष्ट विमलला माहिती असते म्हणून विमल सहज विचारत असते, पूर्णाई कोणाचं स्वागत करायचं आहे का? तर पूर्णाई अधिकच चिडते आणि तुला एकदा सांगून कळत नाहीये का विमल, मी काय सांगितलं तुला? चौकशा नसत्या करण्याची तुला काही गरज नाहीये, जा बाकीची तयारी कर. विमलला खूप वाईट वाटतं, घरामधलं सगळं बदललेल्या वातावरणामुळे ती आता पूर्णपणे गडबडते. तोपर्यंत इकडे प्रताप सांगतो, पूर्णाईचा फोन होता, तिला काही चैन पडते काय, तिला कधी एकदा नातसुनेचं तोंड बघते असं झालंय. यावरती मग आता कल प्रतिभा सांगायला लागते, आपण एक काम करूया का, आता रविराज सायली अर्जुनला फोन करूया का, म्हणजे लग्न तर ऑलमोस्ट झालेलंच आहे ना, मग त्या दोघांना फोन करण्यात काय अर्थ म्हणजे काय हरकत आहे. यावरती प्रिया म्हणते, आई कशासाठी? यावरती प्रतिभा सांगते, तसं नाही, म्हणजे आपल्याला वाटायला नको की आपण लग्नाची गोष्ट त्यांच्यापासून लपवली. आपण लग्नाच्या आधी त्यांना सांगितलं ना तर कदाचित म्हणजे आपल्या मनाची गिल्ट कमी होईल. यावरती प्रिया म्हणते, नको, उगाचच या सगळ्यामध्ये आता काही अडचण यायला नको, इथपर्यंत लग्न सुखरूप पार पडत आलंय, यापुढे नको. प्रतिमा थोडीशी हिरमुसते, तिला प्रियाचं म्हणणं अजिबात पटलेलं नसतं, पण आता प्रियाच्या म्हणण्यापुढे तिचं काही चालत नाही. आणि आता इकडे प कल्पना पण तिची साथ देते आणि प्रतिमा, अगं हे बघ आपण ना आता घरी जाणारच आहोत, त्यावेळेला ज्यांना समजायचं असेल त्यांना समजेल, तू उगाचच टेन्शन घेऊन या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रतिमा काहीच बोलत नाही, प्रियापुढे तिचं ॲक्च्युली काही चालत नसतं. तोपर्यंत सायली त्या आवारामध्ये पोचते आणि कुठे लग्न लागतं याची चौकशी करायला लागते की रजिस्ट्रार लग्न कुठे असतात, काय असतात, ही सगळी चौकशी करत ती आता तिथपर्यंत येऊन पोहोचते. तोपर्यंत आता इकडे दोघांनाही सह्या करायला सांगितल्यावरती दोघंजण सह्यासुद्धा करतात आणि त्यानंतर कल्पना म्हणते, हे बघा सह्या झाल्यात ना अश्विन, आता हे मंगळसूत्र तू तन्वीच्या गळ्यामध्ये घाल. असं म्हटल्यावरती अश्विन आता ते मंगळसूत्र प्रियाच्या गळ्यात घालतो आणि आता एकमेकांचे हारसुद्धा एक्सचेंज केले जातात. हार एक्सचेंज करून आता या लग्नावरती शिक्कामोर्तब केला जातो, साक्षीदारांच्या सह्या घेतल्या जातात आणि आता सगळे सगळे विधी पूर्ण होतात. रजिस्टर लग्नाचे जे काही विधी असतात ते सगळे संपन्न झालेले असतात. प्रियाच्या आता गळ्यामध्ये मंगळसूत्र पडतं आणि प्रिया हरकते. चला, ज्याच्यासाठी केला होता अट्टहास ते पूर्ण झालं अशी तिची अवस्था असते. कधी एकदा सुभेदारांच्या घरामध्ये सून म्हणून जाते आणि कधी एकदा महिपतच्या या जाचामधून सुटते अशी तिची अवस्था झालेली असते. फायनली तिसऱ्यांदा का होईना पण प्रियाचं लग्न यशस्वी झालेलं असतं. पहिल्या दोन अयशस्वी लग्नानंतर प्रिया आता सुभेदारांची सून झालेली असते.
आता सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. सायली तोपर्यंत धावत पळत कुठे लग्न कुठे लग्न असं म्हणत जाता जाता अर्जुनला कॉल पण करत असते. अर्जुन कॉल नसतो उचलत आणि सायलीला लग्न कुठे चाललंय हे सापडत नसतं. फायनली हे सगळं होतं आणि आता कल्पना सांगायला लागते, चला चला लवकरात लवकर आता आपल्याला घरी जायला पाहिजे. गृहप्रवेशाची तयारी पूर्णाजीने केलेली असेल, पूर्णाजी आपली वाट पाहत असेल. प्रिया आता हातामध्ये मंगळसूत्र घेऊन फायनली मी करून दाखवले, आता त्या महिपतच्या नाकावरती ठिचून मला आता सुभेदारांची सून म्हणून मिरवता येईल असं म्हणत प्रिया खूप खुश होते. खाली आता अश्विन आणि प्रिया दोघं जण येतात, एकमेकांच्या हातात हात घालून ते आता दोघांकडे पाहायला लागतात. आणि त्याच वेळेला तिकडे आता कल्पना, प्रतिमा हे सगळे येतात आणि कल्पना म्हणते चला चला लवकरात लवकर घरी जाऊया, पूर्णाची वाट पाहते ना आपली. यावरती मग आता इकडे प्रतिमाला थोडी चिंता वाटते. प्रतिमा म्हणते मला खूप भीती वाटते आहे, रविराजांना हे कळेल तेव्हा काय होईल. यावरली यावरती आता प्रिया सांगायला लागते, आई खरं सांगू का तर माझी मनापासून इच्छा होती आणि आता या सगळ्यामध्ये बाबांनी माझ्या लग्नाला असावं असं मला वाटायचं, पण अशी सिच्युएशन आले ना त्यामुळे आता मला खूप भीती वाटायला लागलेली आहे. यावरती प्रतिमा म्हणते मला सुद्धा भीती वाटते की ज्या वेळेला त्यांना हे समजेल तुझ्या लग्नाची गोष्ट त्यावेळेला ते कसे रिॲक्ट करतील. यावरती अश्विन म्हणतो हे बघ प्रतिमा त्या तू नको बरं काळजी करूस, कसं आहे ना रविराज काकांना माहिती आहे त्यांचं मन खूप मोठं आहे, आत्ता सध्या राग त्यांचा अळवावरच्या पाण्यासारखा आहे, ते लवकरच राग विसरतील आणि आमचं लग्न मान्य करतील, तू एकटी काळजी करू नको, आम्ही आहोत ना, आम्ही सगळे त्यांना मनवू असं म्हणत अश्विन आता इकडे प्रतिमाला समजवत असतो. प्रतिमा आता हे सगळं जरी बोलत असली सगळ्यांच्या समोर तरी तिच्या मनामध्ये शंकाच असते की रविराज आल्यावरती नक्की आता काय तमाशा होणार ते. त्यावरती प्रताप म्हणतो प्रतिमा तू नको काळजी करूस. यावरती प्रतिमा म्हणते चला मी आता निघते. कल्पना म्हणते असं नाही हा प्रतिमा, तू सुद्धा आमच्यासोबत ये. यावरती प्रतिमा सांगायला लागते नाही ग, लेकीच्या सासरी येऊन मी काय करू. यावरती कल्पना म्हणते लेकीचं सासर नंतर असेल, ते तुझं पहिलं माहेर आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता तू घरी चल, सगळं झालं ना सागर संगीत विधी वगैरे की मग जा तू तुझ्या घरी. असं म्हटल्यावरती प्रतिमाचा नाईलाज होतो आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरी यायला तयार होते. सगळेजण आता घरी निघतात तोपर्यंत इकडे आता सायली ऑलरेडी तिकडे ह्यांना शोधत असते, पण हे कुठेही त्यांना सापडत नाहीत. तोपर्यंत प्रतापला अर्जुनची गाडी दिसते आणि अर्जुनची गाडी दिसल्यावर प्रताप म्हणतो हे बघा ही अर्जुनची गाडी इकडे आहे, इथे कोर्टात मला काही तमाशा नको आहे, चला चला आपण सगळ्यांनी घरी जाऊया, जे काही असेल ते घरी. अर्जुनने जर आपल्याला इथे पाहिलं तर कोर्टामध्ये उगाच सगळ्यांच्या चार चौघांच्या समोर निंदा नालस्तीचा मला आता सामना नाही करायचा आहे, चला चला लवकर चला असं म्हणत प्रताप घाईघाई करायला लागतो आणि सगळ्यांना लवकरात लवकर घरी निघायला सांगतो. मग सगळेजण कारमध्ये बसतात आणि आता घरी यायला लागतात सुद्धा.
तोपर्यंत इकडे आता अर्जुन हे सगळे गाडीमध्ये बसून निघून गेले की अर्जुन खाली येतो, तो आपल्या कारमध्ये बसतो आणि तो सुद्धा आता घरी जायला निघतो. इकडे तोपर्यंत महिपत आणि नागराज यांना कळतच नसतं की प्रियाचा काय प्लॅन आहे. महिपत म्हणत असतो, काय चाललंय तरी काय ह्या तन्वीचं, म्हणजे आता ह्या प्रियाने आपल्याला काही कळवलं नाही, काही फोन नाही आणि आता कुठे लपून बसले, हिच्या डोक्यात नागराज शेठ चाललंय तरी काय, ही आपल्याला डुबवेल काय? यावरती नागराज म्हणतो, काही कळतच नाहीये. मी सुमनला ज्या वेळेला विचारलं ना की ही कुठे गेले, त्यावेळेला सुमन मला म्हटली की तिच्या काय तिच्या कॉलेजमध्ये कसलं तरी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. अहो फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असायला कॉलेज अस्तित्वात पाहिजे ना, ती ज्या कॉलेजला ते ते कॉलेजच मुळात फ्रॉड आहे, तर फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आलं कुठून आणि फॅशन शो आला कुठून? नाही नाही, काहीतरी मला नागराज सेठ खूप गडबड वाटते. ही ना काय माहिती आहे, मी तिच्या रूममध्ये पण गेलो होतो. जेव्हा तिच्या रूममध्ये गेलो त्यावेळेला तिच्या बॅगा वगैरे सगळ्या गायब होत्या. काही कळत नाही आहे की पळून बिळून गेले की काय? तुम्ही जी तिला धमकी दिलीत ना, त्या धमकीमुळे घाबरून पळून गेलेली बहुतेक मला ती दिसते. यावरती मग आता इकडे महिपत म्हणतो, ती गेली ना तर संकट टळेल, गेली तर मेली म्हणता येईल आपल्याला. पण नागराज शेठ ती जर का जाताना काही चिठ्ठी वगैरे लिहून गेली तर, तिने चिठ्ठीमध्ये लिहिलं की महिपत शेठनी मला धमकी दिली आणि म्हणून मी माझा जीव देते आहे किंवा अजून काही करते आहे, तर तर आपल्याला अजून एका नको त्या केसमध्ये अडकायला लागेल. यावरती नागराज म्हणतो, नाही नाही, इतकी काही ती मूर्ख नाही आहे आणि इतकी आपल्या जीवावरती उदार होईल असं पण मला वाटत नाही आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका महिपत शेठ, सगळं काही ठीक होईल असं मला वाटतंय. महिपत म्हणतो, पण जाता आता अडकवलं ना तर? यावरती नागराज म्हणतो, काळजी करू नका, बघूया आपण तिला कॉल करून. असं म्हणत दोघं कंटिन्युअसली प्रियाला कॉल करत असतात, पण प्रियाचा कॉल काही लागत नसतो आणि लागला तर ती उचलत नसते. तोपर्यंत अर्जुन घरी येतो आणि विमल, काय बनवतेस काय तू? विमल म्हणते, गाजराचा हलवा बनवायला पूर्णाजीने सांगितलेला आहे, चांदीची ताटं वगैरे पण काढायला सांगितलेत. यावरती अर्जुन म्हणतो, का ग? यावरती विमल म्हणते, दादा बहुतेक कोणीतरी पाहुणे येणार आहेत, मला नाही बोलल्या पूर्णाई कोण येणार आहे ते, पण मला असं वाटते कोणीतरी पाहुणे नक्कीच येणार आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा गाजरचा हलवा, छान छान, माझ्या आवडीचा आहे. मग तो आता सायलीला आवाज देण्यासाठी वरती जातो. सायली सायली असं म्हटल्यावरती इकडे आता सायली कुठेच नसते. अर्जुन रूममध्ये पाहतो तरी पण सायली नसते. मग तो घाबरतो आणि तो विमलला म्हणतो, विमल अगं सायली कुठे आहे? यावरती विमल सांगते, सायली ताई ना बाहेर गेल्यात कुठेतरी. यावरती अर्जुन आपला मोबाईल बघतो आणि त्याच्या लक्षात येतं, अरे बापरे, सायलीने आपल्याला इतके फोन का केले होते, नक्की काय झालं असेल? म्हणजे मधुभाऊंच्या या सगळ्यामध्ये मधुभाऊ तर ठीक असतील ना, मधुभाऊ नीट असतील ना, असं म्हटल्यावरती मग आता तो मधुभाऊंच्या रूममध्ये येतो आणि मधुभाऊ सुखरूप पाहिल्यावर तो म्हणतो, मधुभाऊ तुम्ही ठीक आहात ना? मधुभाऊ म्हणतात हो, पण जावई बापू तुम्ही का इथे आलात? यावरती अर्जुन विचार करतो, जर का सायलीचं सत्य यांना सांगितलं तर उगाचच यांना म्हणजे भीती वाटेल किंवा हे घाबरतील किंवा या सगळ्यामध्ये यांना त्रास होईल, म्हणून मी सायलीचं सायली कुठे गेल्यात हे मला माहीत नाही हे सांगत नाही, कारण या सगळ्यामध्ये मधुभाऊंना त्रास व्हायला नको असा विचार करत आता अर्जुन मधुभाऊंना काहीच सांगत नाही आणि तो सायलीला कंटिन्युअसली कॉल करत असतो की सायली कुठे आहात, काय प्रॉब्लेम झालाय. पण तोपर्यंत त्याचं लक्ष बाहेर जातं आणि बाहेरून आता सायली धावत पळत येत असते. सायली ज्या वेळेला तिकडे येते त्यावेळेला अर्जुन म्हणतो, तुम्ही कुठे होतात, काय होतात? यावरती सायली म्हणते, अर्जुन सर मी तुम्हाला सगळं सत्य सांगते, खूप मोठा गोंधळ झालाय आणि ती काही सांगणार की यांचं लग्न झालंय, काय झालंय, तितक्यात लक्ष समोर गेल्यावरती लग्न करून नवीन जोडपं आणि त्यांची फॅमिली आता घरामध्ये एंटर करत असते. मोठ्या टेचामध्ये अश्विन आणि आता इकडे प्रिया दोघं जण आतमध्ये येत असतात आणि अर्जुन आणि सायलीला धक्काच बसतो. सायलीला तरी याची थोडीफार कल्पना असते, पण अर्जुनला तर या सगळ्यामध्ये काहीही कल्पना नसते आणि त्याला तर जबरदस्त धक्काच बसतो आणि तो सायलीकडे पाहतो. सायली त्याच्याकडे सांगायला लागते, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. विमल तिकडे येते, विमलला धक्का बसतो. आत्तापर्यंत आपल्याकडून लपवून ठेवलेली गोष्ट ती हीच ती गोष्ट होती याचा सगळ्यांना आता उलगडा व्हायला लागतो. त्यानंतर मग आता अर्जुन एकदम थक्क होऊन पाहायला लागतो. सोबत प्रतिमा पण असते, प्रतिमाने पण सत्य लपवलं, आता काही कळतच नाही. तोपर्यंत इकडे आता अर्जुन म्हणतो, काय आहे हे अश्विन, तू तन्वीसोबत लग्न केलंस? यावरती प्रताप म्हणतो, इथे उगाचच तमाशे करायचं नाहीये. यावरती आता इकडे अश्विनला अर्जुन सांगायला लागतो, अश्विन तू खूप मोठी चूक केलेली आहेस. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, हो अश्विन भाऊजी, तुम्ही तन्वीसोबत लग्न करून किती मोठी चूक केलेत तुम्हाला माहिती आहे का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन पेटून उठतो, बाद झालं, खबरदार दादा, जर माझ्या बायकोबद्दल एक शब्द बोललास तर याद राख, लग्न झालंय आता माझं, माझी बायको आहे ती, तिच्याबद्दल एक शब्द मी बोलणार नाही. एक शब्द जरी बोललास ना तरी मी विसरून जाईल की तू माझा मोठा भाऊ आहे आणि जर माझा हात उगारला गेला ना तर मात्र मला बोलू नकोस, तुला आधीच वॉर्निंग देतोय. असं म्हटल्यावरती अश्विनने आपल्या स्वतःच्या मोठ्या भावावरती हात उगारण्याचा जो काही विषय घातला त्यामुळे सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आत्तापर्यंत अर्जुनला रिस्पेक्टफुली बोलणारा अश्विन आज इतका बदलला, तन्वीच्या साठी इतका बदलला, म्हणजे प्रियाने घरात पाऊल ठेवताच भावाभावांच्या मध्ये इतकी जोरदार भांडणं लावलेली असतात की या सगळ्यामध्ये आता सगळ्यांनाच धक्का बसतो. आणि तोपर्यंत इकडे आता सायली सांगायला लागते, अश्विन भाऊजी तुमच्या मोठ्या भावावरती हात उगारणार? अर्जुनला पण धक्का बसतो. त्यावरती अश्विन म्हणतो, हो, कारण मी हिला लग्न करून या घरात आणलेलं आहे आणि तिच्याबद्दल काही बोलायची तुम्ही हिंमत करायची नाही. तोपर्यंत पूर्णाई तिकडे येते आणि ह्या सगळ्यांचं भांडण पाहायला लागते. त्यावरती कल्पना म्हणायला लागते, अर्जुन तू नको सांगूस काय खरं काय बरोबर काय चूक. तू ज्या वेळेला आमची फसवणूक करून स्वार्थीपणाने हिला लग्न करून आणलंस ना, त्याच वेळेला हा अधिकार तू आता गमावलेला आहेस. आम्हाला काहीही सांगण्याची तुला काहीही आता गरज नाही आहे. यावरती प्रताप म्हणतो, हो, तुम्ही दोघांनी आमच्यापासून किती लपवाछपवी केल्यात. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज काय असतं हे तुमच्यामुळेच तर आम्हाला समजलं आणि तू आम्हाला सांगतोस की काय चूक काय बरोबर. अश्विनने हे सगळं आम्हाला सांगून केलंय, आमच्या मर्जीने केलंय. यावरती आता इकडे सांगायला लागतो अश्विन, अश्विनला अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे, तुम्ही हे जे सगळं केलं ना, मला न सांगता केलं, माझ्यापासून लपून छपून केलं, या सगळ्याचं मला वाईट नाही वाटत आहे. मला वाईट काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही सगळ्यांनी मला ऑलरेडी परकं तर केलेलंच आहे, पण अश्विन हा माझा धाकटा भाऊ हा माझ्यापासून लपवाछपवी करायला लागला. अरे एकदा मला सांगायचं तर होतंच, एकदा माझ्याशी बोलायचं तर होतंच. लहानपणी याला शाळेमध्ये कोणी ओरडलं की रडत येऊन मला सांगणार, याचा अभ्यास नाही झाला की मला येणार सांगायला, याला कोणती गोष्ट हवी असेल तर मला सांगणार, याला वाईट वाटलं तर मला सांगणार. आणि आज इतकी मोठी गोष्ट तू तुझ्या आयुष्याचा निर्णय घेतलास तर तुला मला सांगायची गरज नाही का वाटली? अश्विन, तुझ्याकडून माझी ही अपेक्षा नव्हती. मला येऊन फक्त बोलायचं तरी होतंस, मला सांगायचं तरी होतंस, पण नाही, तू आज मला परकं करून टाकलंस. आज तुम्ही सगळ्यांनी खऱ्या अर्थाने मला परकं करून टाकलं. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुनच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. त्याला खरोखर खूप वाईट वाटलेलं असतं की अशा पद्धतीने ह्यांचं लग्न झालंय आणि आपल्याला या लोकांनी अंधारात ठेवलंय. बरं, आता हे सगळं झाल्यावरती मधुभाऊ पण तिकडे येतात. मधुभाऊ गृहप्रवेशाला तिकडे येतात आणि त्यांना सुद्धा हे समोरचं दृश्य पाहिल्यावरती जबरदस्त धक्काच बसतो. मधुभाऊ पूर्णपणे हादरतात आणि समोरचं दृश्य पाहताना पूर्णांची विमलला सांगायला लागते की या दोघांचं आता इकडे स्वागत करण्यासाठी तू मापटं आण. तोपर्यंत आता मात्र प्रियाच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच येतं. प्रिया सांगते, माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे. माझी इच्छा आहे की माझा गृहप्रवेश या सायलीच्या हातून व्हावा. यावरती पूर्णाई म्हणते, काय तुझं डोकं फिरलंय का तन्वी? या मुलीला मी माझी सून मानतच नाही, ही का तुझा गृहप्रवेश करेल? यावरती प्रिया म्हणते, मला न पूर्णाई सगळ्या जुन्या गोष्टी विसरून जायचं आहे. झाल्या गेल्या सगळ्या गोष्टी विसरून मला नव्याने या सगळ्यामध्ये आता एंटर करायचं आहे. आणि नव्याने एंटर करताना सायलीसोबतचे आत्तापर्यंत असलेले सगळे जुने संबंध, चुकीचे संबंध, सगळे जुने आता वाईट संबंध हे सगळे संपवून नव्याने मला आता सुरुवात करायची आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता नव्याने सुरुवात करताना मला आता सायलीचं आणि माझं नातं सुधारायचं आहे. त्यासाठी याची सुरुवात गृहप्रवेशापासून व्हावी असं मला वाटते. सायलीनेच माझा गृहप्रवेश करावा असं मला वाटते. असं म्हणत प्रियाने जबरदस्त धमाका केलेला असतो आणि सायली आणि आपल्या नात्याची सुरुवात करण्यासाठी, म्हणजे खोटं खोटं सगळ्यांना दाखवण्यासाठी तिने सायलीला गृहप्रवेश करायला सांगितलेला असतो. सायली या सगळ्यामध्ये रागारागाने पाहते. आता सायली प्रियाचा गृहप्रवेश करणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.